नमस्कार मंडळी, समर्थ किचनमध्ये मी अनुष्का तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण गावरान टोमॅटोची भाजी कशी करायची ते पाहणार आहोत. चला तर मग पाहूया, सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. इथे मी कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये मोहरी घालायची. मोहरी तडतडली की थोडंसं जिरं घालायचं. आता यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. तर इथे मी एक कांदा घेतलेला आहे. आता व्यवस्थित असं एक मिनिटभर परतून घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थित परतून घेतल्यानंतर यामध्ये आता टोमॅटो घालायचा आहे. तर हा कच्चा असा टोमॅटो आहे, पूर्ण पिकलेला नाही आहे आणि हा गावचा शेतातला आहे. तर चवीला खूपच सुंदर अशी ही भाजी तयार होते. तर व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. आणि ही टोमॅटोची भाजी तयार करताना यामध्ये पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही, कारण टोमॅटोचं जे अंगचं पाणी असतं ते त्यातच भाजी व्यवस्थित अशी चांगली शिजते. तर आता इथे मी परतून घेतलेला आहे. टोमॅटो चांगला शिजण्यासाठी यामध्ये मी चवीपुरतं मीठ घालत आहे. तर चवीपुरतं मीठ घालून व्यवस्थित असं एक मिनिटभर परतून घ्यायचं. तर इथे मी आता हे व्यवस्थित परतून घेतलेलं आहे आणि आता झाकण लावून भाजी पूर्ण अशी शिजवून घ्यायची आहे. एक 10 मिनिटानंतर पाहूयात. तर मस्त अशी भाजी छान शिजलेली आहे. तर यातलं पाणी बऱ्यापैकी आटलेलं आहे आणि टोमॅटो जे आहे ते छान असे शिजलेले आहेत. आता यामध्ये सगळे मसाले घालायचे आहेत. तर इथे मी माझा घरचा मसाला वापरत आहे. तर तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता आणि तुमच्याकडे जो घरगुती मसाला असेल तो वापरू शकता. यानंतर गरम मसाला घालायचा आहे. तर एक चमचा असा गरम मसाला घातलेला आहे. यानंतर पाव चमचा हळद घालायची आणि व्यवस्थित परतून घ्यायचं. आता व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे आणि एक 5 मिनिटं व्यवस्थित पुन्हा एकदा शिजवून घ्यायचं आहे. तिथे मी व्यवस्थित असे परतून घेतलेलं आहे आणि आता झाकण लावून एक 5 मिनिटं छान अशी वाफ काढून घ्यायची आहे. 5 मिनिटानंतर पाहूयात. पहा, मस्त अशी भाजी छान तयार झालेली आहे. मस्त घमघमाट सुटलेला आहे आणि व्यवस्थित अशी शिजलेली आहे. जास्त ओलसरही नाही आहे आणि जास्त सुकी झालेली नाही आहे. व्यवस्थित अशी टेक्स्चरसुद्धा खूप छान आलेले आहे. तर मस्त अशी गरमागरम गावरान टोमॅटोची भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटू, तोपर्यंत मस्त खा आणि आनंदी राहा. धन्यवाद.